नमस्कार. मोठ्या बाईंचा चेहरा बघण्यासारखा झालेला असतो. मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. त्या मोठ्याने बोलतात, बस झालं, आता मला कोणाशीही वाद घालायचा नाही आहे. सगळेजण फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करतायत, पण एकदा तरी कुणीतरी माझा विचार करा. माझ्या मनाचा विचार जर का केला तर बरं होईल. व्यंकट भाऊजी, तुम्हाला का कळत नाहीये मी काही चुकीचं वागत नाही? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी मला या विषयावर वाद घालायचाच नाहीये. वहिनी प्लीज तुमचं वागणंच बंद करा, कारण तुमचं वागणं मला खूपच चुकीचं वाटतं. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, काय चुकलंय माझं? मला ही सून नको हवी होती हे तुम्हाला माहिती होतं ना, तरीसुद्धा तुम्ही हिला माझ्या गळ्यात मारलं, का असं केलं? तुम्ही तेव्हाच विचार करायचा होतात ना, पण तेव्हा मात्र तुम्हाला अजिबात विचार करावासा वाटला नाही. तेव्हा मात्र तुम्ही जे काही वागलात ना ते चुकीचं नाही वागलात. अहो जरा तरी विचार करा. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला लगेच गोपाळ मोठ्याने बोलतो, काय आहे ना मोठ्या बाई, आजपर्यंत तुम्ही या सगळ्या गोष्टींचा फायदा घेत आलात. इंदूच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडत होते तेव्हा खरं तर मला सुद्धा हे असं होऊ द्यायचं नव्हतं, पण माझ्या मनात एक राग खदखदत होता. पण त्याच रागाला शांत करण्यासाठी माझं बालपणीचं रूप माझ्यासमोर, ते मला म्हणालं, काय चाललंय नक्की, मला तर कळतच नाहीये. खरं तर मला या विषयावर बोलायचंच होतं. त्यावेळेला ते मला म्हणालं, अरे इंदू तुझी लहानपणीची मैत्रीण आहे, हे विसरलास का तू? अरे असा कसा तू विसरू शकतोस? तेव्हा मात्र माझे डोळे उघडले. ज्या इंदूच्या सगळ्या आनंदासाठी मी काहीबाही करायचो त्याच इंदूवरती आज मी राग धरून बसलोय. खरं सांगायचं तर त्या इंदूला आज मी स्वतःहून दुखवतोय आणि मला आज याचं खूप वाईट वाटतंय. खरं सांगायचं तर हीच गोष्टच माझ्या मनाला पटत नाहीये, पण काय करू तेच मला कळत नाही. पण आता मात्र मला कळून चुकलं की मी खूपच चुकीचं वागत होतो आणि या चुकीची शिक्षा म्हणून मला हे सर्व मिळालंय. मला खरं तर अशी काही शिक्षा करून घ्यायची नाहीये स्वतःला, पण आता काय करावं तेच मला कळत नाही. मला समजत नाहीये, पण मी शांत नाही बसणार. आज माझ्यामुळे इंदूला जे काही सामोरं जावं लागलं त्याचं मला खूपच वाईट वाटतंय. पण मोठ्या बाई, इंदू तर तुमची सून आहे ना, तरीसुद्धा तुम्ही तिच्याशी असं कसं काय वागलात? मोठ्या बाई, मला तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. त्यावेळेला मोठ्या बाई म्हणतात, गप्प बस गोपाळ, तुला मध्ये मध्ये बोलायला कुणी सांगितलं होतं? तू जर का मध्ये काहीच बोलला नसतास ना गोपाळ, तर आता ही वेळच आली नसती. गोपाळ, खरं तर हे सर्व तुझ्यामुळे झालंय, तुझ्यामुळे या सर्व गोष्टींना तू जबाबदार आहेस. गोपाळ, मला खरं तर या मुलीला धडा शिकवायचा होता, धडा, पण आज जे काही झालं ना ते फक्त आणि फक्त तुझ्यामुळे. तेव्हा लगेच मोठ्याने व्यंकू महाराज बोलतात, वहिनी बस करा, अहो कुणाला धडा शिकवताय? इंदूला? इंदूने असं काय वाईट केलंय हो तुमचं की तुम्ही इंदूला धडा शिकवायला निघालात? वहिनी अहो कधीतरी नीट वागा, कधीतरी, की तुम्हाला नीट वागायचंच नाहीये वहिनी. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, गप्प बसा, बस झालं, आता मला या विषयावरती वाद घालायचाच नाहीये. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. व्यंकू महाराज म्हणतात, वहिनी तुम्हाला हे नको ते नको, पण स्वतःचा स्वार्थ मात्र पाहिजे. अहो वहिनी कधीतरी दुसऱ्याच्या मनाचा सुद्धा विचार करा. वहिनी कधीतरी दुसऱ्याला सुद्धा स्थान द्या ना. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, पुरे, आता मला या विषयावर बोलायचंच नाहीये. तेवढ्यात गावकरी मोठमोठ्यानी मोठ्या बाईंचा तिरस्कार करत असतात. ते मोठ्या बाईंविरोधात घोषणा देत असतात. ते मोठ्या बाईंना बोलतात, मोठ्या बाई तुम्हाला आम्ही कधीच माफ करणार नाही. मोठ्या बाई तुम्ही जे काही वागलायत ना ते चुकीचं वागलायत आणि याची शिक्षा मात्र तुम्हाला मिळणार आणि त्यासाठी तुम्हाला कोणीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, बस झालं, तुम्ही सगळेजण माझा तिरस्कार करताय मला समजलं, पण एकदा तरी माझ्या मनाचा विचार करा. अधोक्षज तुला तर माहितीच होतं या पोरीचा मी लहानपणापासून तिरस्कार करते. अधोक्षज ही पोरगी तुझ्या आयुष्यात येणं म्हणजे माझी हारच होती, पण तू मात्र माझं ऐकलं नाहीस अधोक्षज. तू मात्र स्वतःचं तेच खरं केलंस आणि बघितलंस तुझ्यामुळे मला कोणकोणत्या संकटांना सामोरं जावं लागलं. अधोक्षज अरे जरा विचार तरी कर ना. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, आई बस कर. अगं आई तू इंदूचा एवढा रागराग का करतेस? इंदू तर नेहमीच तुझ्याबद्दल चांगलाच विचार करते आणि तू मात्र नेहमीच इंदूचा रागराग करत आलीस. आई असं वागून तुला काय मिळतंय? त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज म्हणतात, पुरे, आता मला या विषयावर वाद घालायचाच नाहीये. आता जर का उगाचच गोष्टी ताणल्या तर उगाचच नको ते होऊन बसेल आणि मला आता गोष्टी ताणायच्या नाहीयेत. प्लीज हे सर्व आत्ताच्या आता थांबवा. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. व्यंकू महाराज लगेच म्हणतात, वहिनी अहो तुम्ही हे सर्व थांबवा. तुमचं काय चाललंय वहिनी? अहो कधीतरी निदान दुसऱ्याचा तरी विचार करा. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, मला कोणाचाही विचार करायचा नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली ती म्हणजे तुम्ही माझा विचार करतच नाही आहात. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, तुझा विचार काय करायचा आई, तूच सांग. मुळात तुझं वागणंच मला पटत नाही.
आई, तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, अधोक्षज व्यंकट भाऊजी, तुम्ही आज माझ्या विरोधात बोलताय, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला या गोष्टीसाठी कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, वहिनी तुम्ही कधीच सुधारूच शकत नाही, पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं ना तरी तुम्ही आता यापुढे इंदूशी अशा पद्धतीने वागलेलं मला आवडणार नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाईंनी डोक्याला हात मारून घेतलेला असतो. त्याच वेळेला इंदू मोठ्या बाईंच्या जवळ जाते आणि मोठ्या बाईंना बोलते, का मोठ्या बाई तुम्ही माझ्याशी असं का वागताय? मोठ्या बाई, मी तुमचं काय वाईट केलंय की तुम्ही माझ्याशी असं वागताय? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, तू गप्प बस ग, अगं तुझ्यामुळे माझा मुलगा माझ्यापासून लांब गेला, तुझ्यामुळे माझ्यावरती आज ही वेळ आली, मी तुला कधीच माफ करणार नाही आणि आता तर विषय संपव. तेव्हा लगेच इंदू बोलते, बस आता विषय संपव बोलताय ना मोठ्या बाई, तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या वाटेला जायचं नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाईंचा चेहरा पडलेला असतो. त्यावेळेला इंदू मोठ्याने बोलते, काय ना मोठ्या बाई, प्रत्येक वेळेला मी तुमच्या सगळ्याच गोष्टी शांतपणे ऐकत आले, पण आता नाही, आता सगळं काही संपल्यातच जमाय आणि मला आता या विषयावर वाद घालायचा नाही आहे. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, अगे माझी गावासमोर लायकी काढतेस काय, जरा तरी विचार कर जरा तरी. तेव्हा मात्र मोठ्या बाईंचा चेहरा पडलेलाच असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मोठ्या बाई इंदूची माफी मागतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.